लक्ष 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 लक्ष.
राज्यात सोळा ठिकाणी मॉक सिक्युरिटी ड्रिलचे आयोजन. जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्यानंतर भारत पाकिस्तान दरम्यान वाढलेल्या तणावाच्या पार्श्वभूमीवर केंद्रीय गृह मंत्रालयाने सर्व राज्यांना बुधवारी दिनांक सात मे रोजी विविध आपत्कालीन परिस्थितीसाठी सज्जता तपासण्याच्या उद्देशाने मॉक सिक्युरिटी ड्रिल राबवण्याचे निर्देश दिले आहेत. त्यानुसार राज्यातील सोळा ठिकाणी सिक्युरिटी ड्रिल घेण्यात येणार आहे. केंद्रीय गृह मंत्रालयात झालेल्या आढावा बैठकीत देशभरातील दोनशे चव्वेचाळीस जिल्हा नागरी संरक्षण केंद्राची स्थिती तपासण्यात आली. यामध्ये निवारा केंद्रे, इशारा देणारी यंत्रणा आणि समन्वय सुविधा कार्यरत आहेत की दुरुस्तीची गरज आहे, याचे मूल्यमापन करण्यात आलं. या ड्रिलचा महत्त्वाचा भाग म्हणजे सामान्य नागरिकांना प्रशिक्षण देणं असणार आहे. गृह मंत्रालयाकडून प्राप्त झालेल्या माहितीनुसार या मॉक ड्रिलमध्ये हवाई हल्ल्याचा इशारा देणाऱ्या सायरन आणि ब्लॅक आउट वीजबंदी परिस्थितीला कसा प्रतिसाद द्यावा यावर विशेष भर दिला जाणार आहे. नागरिकांना त्यांच्या घरी वैद्यकीय किट, अतिरिक्त औषधे, टॉर्च आणि मेणबत्त्या ठेवण्याचे निर्देश दिले जाणार आहेत. मॉक ड्रिलमध्ये सामान्य नागरिकांना काय शिकवलं जाणार? प्रशासनाने नागरिकांना सल्ला दिला आहे की अशा परिस्थितीत मोबाईल उपकरणे आणि डिजिटल व्यवहार अयशस्वी ठरू शकतात. अशा परिस्थितीत तोंड देण्यासाठी आवश्यक ती रोख रक्कम जवळ ठेवावी. गृह मंत्रालयाने देशभरातील दोनशे चव्वेचाळीस जिल्ह्यांमध्ये शंभरहून अधिक संवेदनशील ठिकाणांची निश्चिती केली आहे. या मॉक ड्रिलमध्ये अनेक उपाययोजना समाविष्ट असणार आहेत. त्यामध्ये हवाई हल्ल्याचा इशारा देणारे सायरन वाजवणे, नागरिकांना नागरी संरक्षणाच्या उपाययोजनांचे प्रशिक्षण देणं, शत्रूच्या संभाव्य हल्ल्याच्या वेळी स्वतःचे संरक्षण कसे करावे याबाबत मार्गदर्शन करणं, तसेच बंकर आणि खंदकांची स्वच्छता व तपासणी करणे यांचा समावेश आहे. केंद्र सरकारच्या मॉक ड्रिलच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र सरकारने हाय अलर्ट जारी केला आहे. राज्य प्रशासनाकडून सर्व यंत्रणांना सतर्क राहण्याच्या कडक सूचना देण्यात आल्या आहेत. राज्य शासनाने अंतर्गत स्तरावर हालचालींना गती दिली असून सर्व पालकमंत्र्यांसह इतर मंत्र्यांना संबंधित प्रशासनाशी सातत्याने संपर्कात राहण्याचे आदेश दिले आहेत. उद्या राज्यातील सोळा ठिकाणी मॉक ड्रिल आणि ब्लॅक आउट होणार आहे. महाराष्ट्रात सोळा ठिकाणी मॉक ड्रिल असून Mumbai Uran, J N P T, Tarapur, Pune, Thane, Nashik, Thal Waishet, Roha, Khatav, Nagothane, Manmad, Sinnar, Pimpri Chinchwad, Chhatrapati Sambhajinagar, Bhusawal, Raigad, Ratnagiri, Sindhudurg. Nashik Laksh news bureau report, Nashik.